आहे ते. ओम नमस्ते गणपतये. हो, गणपतीला नमस्कार आहे का? हो, गणपतीला नमस्कार आहेच. आहे कुठे गणपती? तो मूलाधारावर आहे. कोणाच्या मूलाधारावर आहे? माझ्या मूलाधारावर आहे. मग गणपतीला नमस्कार ज्यावेळेला करतो त्यावेळेला मी काय करीन? स्मरण ठेवायचं मला, माझ्यामध्ये गणपती आहे, हा माझा विश्वास आहे पक्का. मग त्वमेव प्रत्यक्षम तत्त्वमसि, त्वमेव केवलम कर्तासि, त्वमेव केवलम धर्तासि, त्वमेव केवलम हर्तासि. हे नक्की काय मग? त्वम तर संपलं आता, आता अहम आलं सगळं. आत्ताच आपण प्रूव्ह केलं. कारण गणपती काय सांगतो मला अथर्वशीर्ष म्हणायला गेल्यानंतर, बाबा रे तू म्हणतोयस अथर्वशीर्ष, माझं काही म्हणणं नाही आहे, पण ते माझ्यासाठी नको म्हणू, मला माहिती आहे मी कोण आहे तो. प्रश्न तू माहिती करून घे तू कोण आहेस तो. अथर्वशीर्ष हे स्वतःला जाग करणारं स्तोत्र आहे. अथर्वशीर्ष स्वतःला सांगतं मी नक्की कोण आहे. अथर्वशीर्षामध्ये 52 क्षमता लिहिलेल्या आहेत. 52 क्षमता, प्रत्येकामध्ये असलेल्या 52 क्षमता लिहिलेल्या आहेत. बघा ना आता गणपतीला जर का मी सांगितलं की मी हे म्हणतो अथर्वशीर्ष आणि मग तुम्हाला विद्या दे, ज्ञान दे, धर्म अर्थ काम मोक्ष सगळंच दे, गणपती म्हणून मी काही देणार नाही तुला. बघा विचार करा, तुम्हाला पटत असेल का? अरे असं कसं, आपण सिद्धिविनायकाला जातो, त्याच्यासमोर नवस पावतो, मग नवसाला पावणार आहे, सगळं असेल, अगदी मान्य आहे. मला कोणाचेच सांगायचं नाहीये, पण विचार करा, लहानपणापासून ज्यांनी मला शिकवलं तो मनुष्य जर का असा निघाला, जस्ट विचार करा, किंवा तुम्हाला कोणी असं शिकवलं तर जस्ट विचार करा, एक काय होईल, काय झालं असेल आता. समजा धरून चला की मला एखादं गणित सोडवता येत नाहीये, हां, तर माझे बाबा शेजारी बसले, ते म्हणाले असू दे धनंजय, दे इकडे, मी सोडवतो. बराच वेळ लिहिल्यानंतर माझा हात दुखला समजा, मग आई समोर बसले, म्हणाले असू दे धनंजय, ये मी तुला लिहून देते सगळं. इंग्लिशमधला शब्द अडला, आजोबा म्हणाले हां मी सांगतो तुला त्याचा अर्थ काय आहे तो, घे. असं जर का आपल्याला सतत अशी मदत केली गेली असती तर काय झालं असतं? आपण भाग्यवान म्हणून आपण जेव्हा चालायला शिकतो त्यावेळेला कोणी आपल्याला मदत करू शकत नाही, म्हणून आपण चालायला शिकतो, नाहीतर आपण चालायला सुद्धा शिकू शकलो नसतो. आणि म्हणून खरा गुरु आणि खरा देव, आता देव म्हणायचं, गुरु म्हणायचं, मेंटॉर म्हणायचं, मास्टर म्हणायचं, हे सगळे शब्द आहेत, पण ज्याला आपल्याला घडवायचं असतं तो अशी मदत करणार नाही. जेव्हा जेव्हा देवानी वर दिलेत त्या वरानंतर अनवस्था प्रसंग ओढवलेले आहेत. माझं काही पुराणांचं वाचन फार नाहीये, पण कोणीतरी मुद्गल पुराणमध्ये वाचायला दिलं होतं, म्हटलं वाचू, आणि वाचल्यानंतर फार कळलं नाही तरी एक नक्की कळलं की प्रत्येक अध्यायामध्ये कोणतरी कोणाला तरी वर देतं आणि वर दिल्या क्षणी तो मनुष्य धुडगूस घालायला सुरुवात करतो.
मग त्याला कोणीतरी पकडतं, मग काय ते सगळं पुढचं पुढे. पण इच्छा पुरवणारा तो गुरु होऊ शकत नाही, इच्छा पुरवणारा तो देव होऊ शकत नाही. ती झालीच तर ती तैनाती फौज मात्र होते, आणि तैनाती फौज आली की राज्य बळकावलं जातं. तैनाती फौज काय केलं इंग्रजांनी आले त्यावेळेला, सगळं आम्ही करतो, तुम्हाला राज्यकारभार करता येत नाही, द्या इथे आम्ही करतो, तुम्हाला तुमचं सैन्य सांभाळता येत नाही, द्या इथे आम्ही करतो. असं जर का आपल्याला कोणी देव आणि गुरु भेटला तर आपलं काय होईल? त्यामुळे अथर्वशीर्षामध्ये गणपती स्पष्ट सांगतो, तुला जे द्यायचं आहे ते देऊन ठेवलेलं आहे आणि त्याचीच उजळणी अथर्वशीर्षामध्ये तू करतोयस. त्यामुळे माझ्यासमोर येऊन तुझ्यात काय आहे याची उजळणी करू नको, त्यापेक्षा कामाला लाग.